निसटता पराभव झालेले जलसंपदा मंत्री सुनील तटकरे निकालाच्या 3 दिवसानंतर हसतमुखानं जनतेसमोर आलेत. मात्र लाजीरवाणा पराभव झालेले सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ अजूनही नाशिकमध्ये परतले नाहीत. मेढा संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला कालपासून नाशिकमध्ये सुरुवात झाली. तटकरे आणि भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार होता. याला तटकरेंनी हजेरी लावली, मात्र भुजबळ फिरकलेही नाहीत. आपल्यावरच्या गैरव्यवहारांमुळे पराभव झाल्याचा मुद्दा तटकरेंनी खोडून काढला. विरोधकांची इच्छा असेल तर राजीनामा निश्चित देऊ असंही ते म्हणाले आणि पुन्हा आत्मविश्वासानं विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
एकतर आपण असं पाहिलं तर संबंध देशभरामध्येच या विचाराच्या पाठीमागे कौल आहे असंच पैचं चित्र दिसत होतं. आम्ही पूर्णपणाने प्रयत्न नक्कीच केला. प्रचारामध्ये कुठल्याही पैची उणीव राहिली नाही. देशपातळीवरच्या वेगवेगळ्या मुद्द्याचा वापर करण्याचा सुद्धा त्यानिमित्ताने प्रयत्न हा नक्कीच झाला, परंतु आम्ही तोकडे पडलो.